सिने पार्श्वगायक अभिजित भट्टाचार्य हे अनेकांना माहीत आहेतच. मध्यंतरी एका पॉडकास्टमध्ये बोलत असताना अभिजित यांनी आपले परखड विचार व्यक्त केले. त्यांचं असं म्हणणं होतं की mohandas karamchand ghandhi, ज्यांना महात्मा म्हटलं जातं, rashtrapita देखील म्हटलं जातं, तर ते आपल्या भारत या राष्ट्राचे rashtrapita कसे असू शकतात? ते भारताचे नाहीत तर ते पाकिस्तानचे rashtrapita आहेत. बास, अभिजित भट्टाचार्य यांनी एवढंच वाक्य उच्चारलं आणि तिथून पुढे सगळे विचारवंत, सगळे गांधीवादी अभिजित भट्टाचार्य यांच्यावर तुटून पडले. मात्र कोणालाही या अनुषंगानं विचार विनिमय करावासा वाटला नाही की एखाद्या माणसाच्या मनामध्ये अशी कल्पना येते कशी की mohandas karamchand ghandhi हा तथाकथित महात्मा भारत राष्ट्राचा rashtrapita कसा काय असू शकतो. मित्रांनो, याच अनुषंगाने आजचा हा व्हिडिओ बनलेला आहे. विषय थोडासा संवेदनशील आहे, मात्र काही गोष्टी विचारात घेण्यासारख्या आहेतच आणि त्यांवरच आपण आज थोडंसं बोलणार आहोत. त्यामुळे आजचा हा विषय खूप महत्त्वाचा आहे, आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, अजिबात स्किप करू नका. मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला सुरुवात करण्या अगोदर चला प्रभू श्री रामांचं नाव घेऊया. प्रभू श्री रामांच्या मूळ पवित्र राम भजनाच्या व्हिडिओची छोटीशी झलक पाहूया.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम, जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम, जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम, रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम.
आता विषय mohandas karamchand ghandhi यांचा आहे, तर यातून राम भजन कसं काय सुटेल नाही का? mohandas karamchand ghandhi म्हणजेच तथाकथित महात्मा. होय, आम्ही तथाकथित महात्मा यांना असं का म्हणतो हे सुद्धा तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये प्रकर्षाने जाणवेल. तर हा तथाकथित महात्मा जिथे कुठे असायचा तिथे रोज संध्याकाळी प्रार्थना भरवायचा आणि या प्रार्थनेमध्ये राम भजन गायलं जायचं. कुठलं राम भजन? रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम, ईश्वर अल्लाह तेरो नाम, सबको सन्मती दे भगवान. आता मूळ भजन काय आहे? रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम, सुंदर विग्रह मेघश्याम, गंगा तुलसी शालिग्राम, भद्रगिरीश्वर सीताराम, भगत जनप्रिय सीताराम, जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम. इतकं सुंदर भजन लक्ष्मणाचार्यांनी रचलेलं. ह्या तथाकथित महात्म्याने सर्व धर्म समभावाची पुंगी वाजवत त्यामध्ये ईश्वर अल्लाह घुसडवला आणि आपलं सुंदर मूळ पवित्र राम भजन भ्रष्ट करून आपल्या माथी मारलं आणि गेली अनेक दशकं आपण हे बिघडलेलं भ्रष्ट झालेलं रामभजन म्हणत आलेलो आहोत. मात्र आता हे भ्रष्ट भजन म्हणण्याची काही गरज नाहीये. हिंदू प्रपंच या प्रपंच परिवाराच्या युट्यूब चॅनलवरून लक्ष्मणाचार्य विरचित मूळ पवित्र राम भजन सादर करण्यात आलेलं आहे. त्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. लिंकला क्लिक करा आणि प्रभू श्री रामांचं मूळ पवित्र राम भजनच गा. हेच राम भजन आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा शिकवा. आपल्या हिंदू मित्र परिचितांमध्ये भरपूर शेअर सुद्धा करा. मित्रांनो, यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की आपल्या पवित्र मूळ राम भजनामध्ये ईश्वर आणि अल्लाह कशाला पाहिजे? जरासा विचार करा. ख्रिश्चन धर्माचे जे धर्मगुरू आहेत किंवा यांचे जे एजंट्स आहेत जे हिंदूंचं मोठ्या प्रमाणावर धर्मांतरण करतात, तेव्हा धर्मांतरण करत असताना ते त्यांच्या देवाचा उल्लेख ईश्वर असा करतात आणि अल्लाह कोण आहे हे तर सगळ्यांना माहीतच आहे. मग आपल्या पवित्र मूळ रामभजनामध्ये ईश्वर आणि अल्लाह टाकण्याचा यांचा हेतू काय होता? यांना धर्म परिवर्तन करायचं होतं का? असं जर नव्हतं तर मग यांनी कुराणामध्ये एखाद्याने रामाचं नाव घ्यावं असं त्यावेळी एखाद्या मुसलमानाला का सुचवलं नसावं? असो, आता अजून थोडंसं आपण पुढे जाऊया आणि एम के गांधी यांचा थोडासा इतिहास बघूया. इतिहास हा विषय निघाला की तुम्हाला लगेच असं वाटेल की आम्ही एम के गांधी यांचा जन्म कुठे झाला, काय झाला, कसा झाला, मग ते कसे मोठे झाले असं काही सांगणार नाही आहे. तर आम्ही सुरुवात करणार आहोत दक्षिण आफ्रिकेपासून. असं म्हणतात की अठराशे त्र्याऐंशीला दक्षिण आफ्रिकेमध्ये एम के गांधी म्हणजेच mohandas karamchand ghandhi हे रेल्वेतून प्रवास करत होते आणि वर्णद्वेषाखाली काही ब्रिटिश अधिकाऱ्यांनी त्यांना त्या ट्रेनमधून हकलून दिलं आणि बाहेर ढकलून दिलं. याचा त्यांना फार प्रचंड राग आला आणि तेव्हाच त्यांनी वर्णद्वेषाविषयी चळवळ सुरू केली. खरं तर वर्णद्वेषाविषयी एम के गांधी यांनी चळवळ सुरू केली असं म्हणणंच भंपकपणाचं आहे, कारण स्वतःच्याच एका लेखामध्ये एम के गांधी म्हणजेच mohandas karamchand ghandhi यांनी नमूद केलेलं आहे, कृष्णवर्णीय म्हणजेच काळे लोक हे काफिर्स आहेत. आता तुम्ही सांगा, इतकं स्पष्टपणे जो माणूस स्वतःच्याच लेखनातून व्यक्त करतो तो माणूस वर्णद्वेषाबद्दल लढेल का? मुळातच एम के गांधी यांना दक्षिण आफ्रिकेच्या रेल्वे प्रवासादरम्यान वर्णद्वेषावरून रेल्वेतून बाहेर हाकलून देण्यात आलं ही कथाच निव्वळ भंपक वाटते. ती कशी? तर असं म्हणतात की ब्रिटिश अधिकाऱ्यांनी यांना रेल्वेतून बाहेर फेकून दिलं आणि तेव्हापासून एम के गांधी यांच्या मनामध्ये ब्रिटिशांबद्दल राग निर्माण झाला. बरं, हा राग जर निर्माण झाला तर मग अठराशे एकोणनव्वदच्या युद्धामध्ये ब्रिटिशांचं जे झुलूंसोबत युद्ध झालं होतं अठराशे नव्याण्णवला, तेव्हा एम के गांधी यांनी ब्रिटिशांची इतकी सेवा केली की ते आजारी पडले असे सुद्धा पुरावे उपलब्ध आहेत. मग जर वर्णद्वेषाबद्दल, ब्रिटिशांबद्दल एम के गांधी यांच्या मनामध्ये इतका राग होता तर मग झुलूच्या युद्धामध्ये ब्रिटिशांची सेवा करण्याचं कारणच काय? आणि इतकी सेवा करायची की आजारी पडायचं? आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे मित्रांनो की अठराशे त्र्याण्णव मध्ये जर यांना दक्षिण आफ्रिकेमध्ये वर्णद्वेषावरून रेल्वेतून हाकलून देण्यात आलं आणि यांच्या मनामध्ये ब्रिटिशांबद्दल प्रचंड राग आला, त्यानंतर एकोणीसशे पंधरा मध्ये हे भारतात आले आणि यांनी एकोणीसशे पंधरा मध्ये वर्णद्वेषाविषयी चळवळ सुरू केली. म्हणजे यांना यांचा राग व्यक्त करायला तेवीस वर्ष लागली, असं कसं होऊ शकतं? आणि जर मनामध्ये राग होता तर मग पाच वर्ष ब्रिटिशांची सेवा करायची तरी कशासाठी? जेव्हा आझाद हिंद फौज सेनेचे नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी भारतीय सैनिकांना आवाहन केलं होतं की त्यांनी त्यांच्यासोबत लढावं, मात्र तेव्हा एम के गांधी यांनी भारतीय सैनिकांना सांगितलं की तुम्ही ब्रिटिशांकडून लढा म्हणून. दुसऱ्या महायुद्धामध्ये भारतीय सैनिकांनी ब्रिटिशांकडून म्हणजेच ब्रिटनकडून, लंडनकडून लढावं यासाठी mahatma gandhi यांनी आवाहन केलेलं होतं. हे विसरून कसं चालेल? जर यांना खरंच ब्रिटिशांविरुद्ध लढायचं होतं तर मग भारतीय सैनिकांना यांनी दुसऱ्या महायुद्धात ब्रिटनकडून लढण्यासाठी का पाठवलं किंवा का जाऊ दिलं? याचा विरोध एम के गांधी यांनी तेव्हा का केला नाही? हा महत्त्वाचा प्रश्न आहे. एकोणीसशे पंधराला एम के गांधी हे भारतामध्ये परतले आणि पुढच्या तीन ते चार वर्षातच ते लगेचच काँग्रेसचे अध्यक्ष झाले. असं कसं घडलं बरं? आणि इतकं फास्ट कसं काय? यामागे ब्रिटिशांचाच हात असेल असं वाटत नाही का मित्रांनो? म्हणजे अठराशे त्र्याण्णवला यांचा अपमान झाल्यानंतरही नव्याण्णव पर्यंत म्हणजे झुलूचं युद्ध होईपर्यंत यांनी ब्रिटिशांची सेवा केली. भारतीय सैन्य ब्रिटिशांसोबतच लढण्यासाठी पाठवलं. म्हणजे मग एकोणीसशे पंधराला ब्रिटिशांनीच यांना भारतात पाठवलं असेल का स्वतःचा एजंट म्हणून? या दृष्टिकोनातून सुद्धा विचार करावा लागेल ना. आज एम के गांधी यांच्या वैयक्तिक आयुष्याविषयी आपण काहीही बोलणार नाही आहोत, मात्र एम के गांधी यांच्या सार्वजनिक जीवनाबद्दल आपण निश्चितच बोलूया. देशामध्ये एम के गांधी यांच्यामुळे काय काय घडलं हे आजवर अनेक जणांनी अनेकदा सांगितलेलं आहे. फाळणीच्या वेळी सुद्धा एम के गांधी म्हटलेले होते की देशाची फाळणी करू नका आणि करायचीच असेल तर ती माझ्या प्रेतावरून करा. मात्र त्यानंतर नेहरूंच्या हट्टामुळे एम के गांधी नरमले. खरं तर एम के गांधी यांना मोहम्मद अली जिन्ना यांना भारताचे पंतप्रधान बनवायचे होते. याला पंडित जवाहरलाल नेहरू यांचा खरं तर ते पंडित म्हणण्याच्या लायकीचे आहेत की नाही हे आपण नंतर पुढच्या एका व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा विस्तृत मांडूया. मात्र तुर्तास जवाहर नेहरूला स्वतःला पंतप्रधान बनायचं होतं आणि मग या उंदरा मांजराच्या खेळामध्ये एडविना माउंट बॅटन पडली आणि हिने या दोघांनाही माकडासारखं नाचवलं. दोघे जण म्हणजे जिन्ना आणि नेहरू हे लंपट होते आणि हे दोघेही जण एडविना सोबत प्रेमचाळे करत होते, हे उघड उघड आहे. नेहरूंनी त्या एडविनाची इतकी सेवा केलेली आहे की नेहरू तिची सिगार सिलगवून द्यायचे तर थेट तिचा वाईनचा ग्लास देखील भरून द्यायचे. म्हणजेच काय, नेहरू हे एडविनाच्या दृष्टिकोनातून एक वेटर होते, तर या वेटरला देशाचा पंतप्रधान बनायचं होतं. त्यामुळे त्याच्या हट्टापायी एम के गांधी यांनी देशाची फाळणी होऊ दिली. त्यानंतर घडलेली एक खूप मोठी घटना आहे. फाळणी झाल्यानंतर पाकिस्तान सरकारने भारत सरकारकडे पासष्ट कोटी रुपयांची मागणी केली, ज्याला भारताने विरोध दर्शवला. मात्र या विरोधाच्या विरोधात जाऊन एम के गांधी उपोषणाला बसले आणि म्हटले की जर पाकिस्तानला ते मागतील तितका पैसा आपण देत नसू तर मग मी प्राणांतिक उपोषण करतो, माझा जीव जाऊ दे, काही प्रॉब्लेम नाहीये. लगेच यांनी उपोषणाचं शस्त्र बाहेर काढलं. दोन चार दिवस उपोषण झालं, तब्येत खालवल्याचं नाटक केलं आणि आपलं सरकार नरमलं. जाऊ दे बाबा, बापू मरतील, बापू मरतील, बापूंच्या जीवाला धोका आहे, पासष्ट कोटी रुपये काय फार मोठी गोष्ट नाहीये, देऊन टाकूया, बापू जगले पाहिजेत. आणि यांनी लगेच वीस कोटी रुपये तात्काळ पाकिस्तानला देऊन टाकले आणि नंतर कालांतरानं उरलेले पैसे सुद्धा देऊन टाकले. आता भारताची जी फाळणी झाली ती फाळणी एम के गांधी यांच्याचमुळे झालेली आहे, हे तर सर्वश्रुत आहे. फाळणी झाल्यानंतर एम के गांधी यांच्याचमुळे पाकिस्तानला भारताने पासष्ट कोटी रुपये दिले, हे सुद्धा सिद्ध झालेलं आहे. म्हणजेच काय, तर पाकिस्तानची निर्मिती ही एम के गांधी म्हणजेच mohandas karamchand ghandhi म्हणजेच तथाकथित mahatma gandhi यांच्यामुळे झाली. आता यांना तथाकथित महात्मा का म्हणायचं? मुळात यांना महात्मा तरी का म्हणायचं? अनेक जण म्हणतात की त्यांनी शांती कार्य केलेलं आहे. अहो, यांच्या शांती कार्याचा उपयोगच काय? बंगालमध्ये जेव्हा दंगे भडकलेले होते आणि तेव्हा हे बंगालच्या दौऱ्यावर गेले तर तिथल्या काही पीडित स्त्रिया यांना भेटायला गेल्या आणि यांच्याकडे आपलं दुखणं सांगू लागल्या की हे मुसलमान आमच्यावर हल्ले करत आहेत, आमच्या बायका पोरी पळवून नेत आहेत, त्यांच्यावर अत्याचार करत आहेत, बलात्कार करत आहेत, मारून टाकत आहेत, आम्ही काय करावं? बरं, दहा दहा बारा बारा जण एकाच वेळी एका एका महिलेवर बलात्कार करतायत. यावर एम के गांधी यांनी त्यांना सल्ला दिला की तुम्ही एक काम करा, जेव्हा हे मुसलमान तुमच्यावर बलात्कार करायला येतील तेव्हा तुम्ही श्वास रोखून धरा, तुम्ही श्वास घेऊच नका. यावर एक महिला पुढे आली आणि तिने प्रश्न केला की ठीक आहे, आम्ही काही काळ काही क्षणांसाठी श्वास रोखून धरू, मात्र यामुळे आम्ही बेशुद्ध पडू, मात्र शुद्धीवर आल्यावर परत हे नराधम आमच्यावर बलात्कार करतील ना, मग आम्ही काय करायचं? त्यावर हा महान शांतीदूत तथाकथित महात्मा असं बोलला की तुम्ही एक काम करा, विषाची कुपी जवळ बाळगा आणि जर तुम्हाला असं वाटलं की कोणीतरी म्हणजे हे मुसलमान आपल्यावर बलात्कार करायला येणार आहेत तेव्हा ते विष तुम्ही प्राशन करा आणि मरून जा, म्हणजे तुमच्यावर बलात्कार होणार नाही. त्यावर एक महिला पुढे येऊन असंही म्हटली की अहो, हे महिलांच्या प्रेतांसोबत सुद्धा बलात्कार करतायत. या प्रश्नावर हा तथाकथित महात्मा निरुत्तर झाला. कोणी तुमच्यावर बलात्कार करायला आलं तर विष प्राशन करून मरून जा, इथपर्यंत टोकाची अहिंसा शिकवणारं गांधींचं हे तत्वज्ञान. आणि तिकडे दुसऱ्या बाजूने सावरकर असं म्हणतात की स्वरक्षणासाठी केलेली हिंसा ही हिंसा नसते, तर ते आत्मरक्षण असतं. आता तुम्ही ठरवा तुम्हाला कोणती भूमिका योग्य वाटते ते. एम के गांधी यांच्याबद्दल असं म्हटलं जातं की ते म्हणायचे, कोणी जर तुमच्या एका कानाखाली वाजवली तर तुम्ही दुसरा गाल पुढे करा. मित्रांनो, जर कोणी येऊन आपल्याला आईवरून शिवी दिली तर आपण त्याला असं म्हणणार आहोत का, अरे मला बहीण पण आहे, बहिणीवरून पण शिवी दे म्हणून? काय मूर्खपणा आहे हा. आणि एम के गांधी यांच्या अशाच फालतूपणाचं उदात्तीकरण अनेक साहित्यिकांनी, विचारवंतांनी केलं, त्यांच्यावर सिनेमे सुद्धा काढले. कशासाठी? तर केवळ काँग्रेसचा प्रोपोगेंडा रेटण्यासाठी. आता सगळ्यात मूळ आणि महत्वाचा मुद्दा, आपल्या अखंड देशाची फाळणी एम के गांधी यांच्यामुळे झाली हे कोणी नाकारू शकतं का? अमान्य करू शकतं का? नाही. आपल्या देशाची फाळणी झाली ज्यातून पाकिस्तानची निर्मिती झालेली आहे, भारताची नाही. भारत हा अनेक हजारो वर्षांपासून भारतच आहे, त्यामुळे भारताची निर्मिती झालेली नाही, निर्मिती झाली ती पाकिस्तानची. आणि एखादी व्यक्ती बाप तेव्हा बनत असते जेव्हा नवीन निर्मिती होत असते. नवीन निर्मिती पाकिस्तानची झालेली आहे, भारताची नाही. त्यामुळे एम के गांधी हा तथाकथित महात्मा भारताचा राष्ट्रपिता ठरू शकत नाही, तर तो पाकिस्तानचा राष्ट्रपिता ठरतो. आणि हीच भूमिका एका पॉडकास्टमध्ये सिनेपार्श्वगायक अभिजित भट्टाचार्य यांनी मांडली आणि काँग्रेसने त्यांच्या विरोधामध्ये लगेच अब्रू नुकसानीचा दावा दाखल केला. असल्या दाव्यांना कोणीही भीक घालत नाही, कारण असले दावे वर्षानुवर्ष, शेकडो वर्ष सुद्धा कोर्टात चालू शकतात, कारण वाद आणि प्रतिवाद हा दोन्ही बाजूंनी तितकाच सबळपणे मांडला जाऊ शकतो. तुम्हाला जर खरंच एम के गांधी जाणून घ्यायचे असतील तर तुम्ही त्यांचं स्वलिखित माझे सत्याचे प्रयोग हे पुस्तक वाचा. यामध्ये अनेक धक्कादायक खुलासे स्वतःबद्दलच एम के गांधी यांनी केलेले आहेत. स्वतःचं लैंगिक नियंत्रण तपासून बघण्यासाठी स्वतःच्याच नातींना नग्न करून हा माणूस रात्री आजूबाजूला घेऊन झोपायचा, हे यांनी स्वतःच्या पुस्तकात लिहून ठेवलंय. आम्ही आमच्या मनाच्या कंड्या पिकवत नाही आहोत. असे अनेक घाणेरडे संदर्भ आणि स्वतःच्या व्याभिचाराचे दाखले स्वतःच एम के गांधी यांनी स्वतःच्याच पुस्तकामध्ये नमूद करून ठेवलेले. त्यातले अनेक दाखले काँग्रेसने काढून टाकलेले होते. का? तर यामुळे काँग्रेसला धक्का पोहोचू शकतो. खरा गांधी जर लोकांना कळला तर लोकांचा काँग्रेसवरचा विश्वास उडून जाईल या भीतीपोटी अनेक दाखले काढून ठेवण्यात आले. मात्र मूळ पुस्तक जे आहे ते आजही उपलब्ध आहे. एम के गांधी यांच्याबद्दलचे अनेक खुलासे यानंतरही होत राहतील मित्रांनो. मात्र अभिजित भट्टाचार्य यांनी जो प्रश्न उपस्थित केलेला होता त्या प्रश्नाच्या अनुषंगानं आम्ही हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला. तो तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुमच्या दृष्टिकोनातून एम के गांधी या तथाकथित महात्म्याला आपल्या देशाचा राष्ट्रपिता म्हणावं का, या बाबतीत तुमची काय भूमिका आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. mahatma gandhi यांना नथुराम गोडसे यांनी जेव्हा गोळ्या घातल्या आणि त्यांचे प्राण जात होते तेव्हा mahatma gandhi हे राम म्हटले असं अनेक जण म्हणतात. मात्र एकंदर mahatma gandhi म्हणजेच या तथाकथित महात्म्याची कारकीर्द बघता हे रामच्या ऐवजी ते हरामी म्हटले असं काही जण म्हणतात. आता ते हे राम म्हटले की हरामी म्हटले हा पण एक नवा वाद आहे. बकरीचं दूध पिऊन या माणसाने आयुष्यभर अनेक कुटाणे केलेले आहेत. यावर एक वेगळा विस्तृत व्हिडिओ आपण नक्कीच बनवूया मित्रांनो. मात्र तुर्तास आपण तरी किमान प्रभू श्रीरामाचं नाव नक्कीच घेऊया. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही प्रभू श्रीराम यांचं या तथाकथित महात्म्याने भ्रष्ट केलेलं मूळ पवित्र राम भजन सादर केलेलं आहे. भ्रष्ट भजन नाही. त्या मूळ पवित्र राम भजनाच्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. लिंकला क्लिक करा. प्रभू श्रीरामाचं मूळ पवित्र राम भजनच ऐका. आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा प्रभू श्रीरामांचं हे मूळ पवित्र राम भजनच ऐकवा आणि शिकवा. आपल्या हिंदू मित्र परिचितांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणामध्ये शेअर करा. हिंदू प्रपंच महाप्रपंच या दोन्ही युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे दोन्ही युट्यूब चॅनल्सवरचे व्हिडिओज वेळोवेळी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. महाप्रपंच या युट्यूब चॅनलची केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्याला आपल्याच प्रपंच परिवारातील तमाम रामभक्त हिंदू माता बंधू भगिनी यांच्यासाठीच्या रोजगाराच्या अर्थार्जनाच्या नव्या योजना आणि उपक्रम धडाडीने राबवता येतील. तेव्हा केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू होणारी महाप्रपंचची मेंबरशिप जॉईन बटनला क्लिक करून अवश्य घ्या. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.